नमस्कार. विकसित भारत अंतर्गत बिल्डथॉन 2026. आमच्या शाळेचे नाव साने गुरुजी विद्यालय, केशेगाव, इयत्ता नववी. टीमचे नाव आहे साने गुरुजी ग्रुप.
समस्येचे नाव: शेतात साचलेल्या पाण्यामुळे होणाऱ्या पिकाचे नुकसान.
काही लवणांच्या जमिनीत पावसाळ्यात पाऊस पडून गेल्यानंतर 8 ते 10 दिवसात जमिनीत पाणी साचून राहते. त्याचप्रमाणे जमिनीत साचलेले पुराचे पाणी लवकर ओसरत नाही. त्यामुळे जमिनीतील पीक साचलेल्या पाण्यात जास्त वेळ राहू शकत नाही. त्यामुळे त्यांचे मूळ सडते आणि त्यामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्याच्या एवढ्या वर्षाची मेहनत पाण्यात जाते. ही समस्या सर्व शेतकऱ्याबाबत आहे. यामुळे शेती उत्पादन आणि शेतकऱ्यांचे उत्पादन यातील मोठा घट दिसून येताना दिसते.
उपाय: शेतात साचलेल्या पाण्यामुळे खूप पीक नष्ट होतात. आमच्या निरीक्षणावरून आम्हाला असे लक्षात आले आहे की ज्या ठिकाणी जमीन लवणाची किंवा खोल असते, अशा ठिकाणी पाणी साचते व त्याचा निचरा होत नाही. अशा पाण्याचा निचराव करण्यासाठी आम्ही वॉटर स्टार नावाचा प्रकल्पाचा मॉडेल तयार केला आहे.
या प्रकल्पात आपल्या शेतजमिनीतील 8 ते 10 फूट खोल असलेले नाला खणायचा आहे आणि 5 ते 6 रुंद असलेला नाला खणायचा आहे. यापैकी एक नाला आपल्या शेताजवळील नदी किंवा ओढ्याला जोडायचा आहे. या नाल्यामध्ये मोठे मोठे खडक घालून त्याचा नाला भरायचा आहे. 1 ते 2 जाडीचे वाळू त्यावर पसरवायचे आहे. वाळू पसरवत असताना 3 ते 4 फूट जागा सोडायची आहे. त्यामुळे आपल्याला शेतीची लागवड करत असताना त्याचा उपयोग होईल आणि यामुळे या प्रकल्पामुळे आपल्या शेतातील कित्येक दिवस साचलेले पाणी काही तासात निचरा होऊन ते आपल्या शेताजवळील नदीत किंवा ओढ्यात जाऊन मिळते. यामुळे शेतकऱ्याला खूप उपयोग होतो.
हा प्रकल्प खर्चिक आहे, पण शेतकऱ्यांना उपयोगी आहे. धन्यवाद.
चला.